मिरजेत ख्वाजा वसाहत येथील जनावरांच्या गोठ्याला आग लागून पत्र्याचे शेड जळून खाक, शेजारी दोन घरांचं किरकोळ नुकसान. अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्याने मोठा अनर्थ टळला. मिरज कोल्हापूर रोड राजेश प्लास्टिक मागे ख्वाजा वसाहत येथे इरफान अबू फजल यांच्या जनावरांच्या गोठ्याला आग लागल्याची घटना घडली होती. जनावरांच्या गोठ्यातील कडबा गवत लाकडे पेटल्याने आगीने रौद्ररूप धारण केले होते. अग्निशमन दलाच्या जवानांना याची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेतली होती. या ठिकाणी रस्त्यावर लावलेली चार चाकी वाहने तसेच अरुंद रस्त्यांमुळे अग्निशमन दलाच्या जवानांना आगीच्या ठिकाणी पोहोचण्यास तारेवरची कसरत करावी लागली. या आगीत जनावरांच्या गोठ्याचं पत्र्याचे शेड जळून मोठे नुकसान झाले आहे. शेजारी असणाऱ्या सुवर्णा बोरणावार आणि भारती शिकलगार यांच्या घराला आगीची झळ बसून कपडे आणि पाण्याच्या पाईपचं नुकसान झालंय. अग्निशमनच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आगीवर पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. Bureau report, S B N Marathi, Miraj.